महाराष्ट्र राज्यामध्ये मागील आठ ते नऊ वर्षाच्या नंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची सुरुवात झालेली आहे. राष्ट्रवादीचे आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांचा बालेकिल्ला असणारा लोहा कंधार मतदारसंघ, त्या कंधार मतदारसंघामध्ये या कंधार नगरपालिकेच्या असलेल्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी आज शेवटचा दिवस आहे आणि नामांकन अर्ज दाखल करण्याची मोठी धावपळ या
मी तुम्ही दारू दुकानवाला आहे ते जब मैं ना होम
नांदेड जिल्ह्यामध्ये नव्हे, या दोन्ही मतदारसंघामध्ये राजकीय युवा मॅनेजमेंट म्हणून त्यांच्याकडे पाहिलं या महाराष्ट्र राज्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सरचिटणीस, जिल्हा परिषदेचे माजी सभापती प्रवीण पाटील चिखलीकर आपल्यासोबत आहे.
मोबाईल खाली ठेवा. असल्या मोठा मोठा अजून खाली भेटतो अगं बरं रखता कमी नाही ऐसं बरोबर आहे, बरं ऐकू
आताच या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं
या की
मुलाखत कोण घ्याले? सह्याद्री.
नगराध्यक्षाच्या उमेदवारासह प्रभागातील वीस उमेदवारांचा या ठिकाणी अर्ज नामांकन या ठिकाणी दाखल केलेला आहे.
हसू नको.
आज आपल्यासोबत महाराष्ट्राला माहिती येत आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाकडनं या कंधार नगरपालिकेतील सत्य परिस्थिती काय आहे आणि त्यांनी किती उमेदवार आणि नगराध्यक्षपदाचा कोण उमेदवार ही माहिती आपल्याला देत आहे.
महाराष्ट्राकडनं पक्षाच्या वतीनं निरीक्षक म्हणून माजी आमदार मोहनाना हंबर्डे यांच्याकडे निरीक्षक पदाची जबाबदारी दिली होती. त्याच्यानंतर महाराष्ट्राचे संघटक मुक्तेश्वरभाऊ दोंडगे आणि सरचिटणीस म्हणून मी आणि आमचे तालुका अध्यक्ष भोसीकर साहेब आमच्याकडे पक्षाने त्या पद्धतीची जबाबदारी दिली होती. आणि त्या सगळ्यांच्या सूचनेनुसार आणि आदरणीय लोकनेते आदरणीय चिखलीकर साहेब यांच्या मार्गदर्शनानुसार या ठिकाणी आम्ही हे सर्व उमेदवार उभा केलेले आहेत.
साहेब, आपल्याकडं महाराष्ट्राच्या राज्यामध्ये भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि शिवसेना हे सत्तेमध्ये आहेत, पण कंधार तालुक्यामध्ये या युतीच्या राजकारणामध्ये नगरपालिकेमध्ये असं समीकरण होताना दिसत नाही, याकडे कसं पाहता आपण?
नाही नाही पाहण्याची आवश्यकताच या ठिकाणी नाही.
आमचे नेते आदरणीय चिखलीकर साहेबांनी आपल्याही वतीनं सांगितलं की भाजपाने मोठा भाऊ म्हणून आम्हाला प्रस्ताव पाठवावा, परंतु मोठ्या भावाला प्रस्ताव पाठवण्या इथपर्यंत जर वेळ नसेल तर राजकारण करणाऱ्या मंडळी कुठलाही कार्यकर्ता हा कोणी रिकामा राहत नसतो. कार्यकर्त्याचं व्याख्याच आहे की जो कार्य करतो तो कार्यकर्ता असतो. आणि त्याच्यामुळे कशाचीही वाट न बघता जे सोबत आले त्यांना घेऊन या ठिकाणी आम्ही पॅनेल उभा केलेला आहे.
भाजपाच्या औरादकर मॅडम, काँग्रेसचे मनान चौधरी आणि एम I एमची काही मंडळी आणि इतर काही मंडळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये लोकनेते प्रताप पाटील चिखलीकर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून या पार्टीमध्ये समावेश झालेले, दाखल झालेले. निवडणुकीच्या पुढं पुढं आज निवडणुकीचा शेवटचा दिवस आहे फॉर्म भरण्याचा, तर या ताकदीमुळं या निवडणुकीचं काय चित्र असेल?
त्यांची पूर्ण हयात काँग्रेसमध्ये गेले असे मन्नानभाई चौधरी त्यांचा आपण उल्लेख केला. ते अतिशय सेक्युलर विचाराचे, ज्यांनी समाजाचं दीनदुबळ्याचं नेतृत्व केलं, ज्यांनी कधीही काँग्रेस पक्ष न सोडण्याचा विचार केला, परंतु कालांतराने जो अन्याय चिखलीकर साहेबांवर आधी झाला तो अन्याय छोटा भावावर नंतर झाला म्हणलं तरी चुकीचं होणार नाही. त्या अनुषंगाने त्यांनी चिखलीकर साहेबांचं नेतृत्व आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची विचारधारा जी सेक्युलर पक्षाची आहे, जे शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराची आहे, जे शेवटच्या घटकापर्यंत सर्वसामान्य अल्पसंख्याक असेल, बौद्ध असतील, जे पिछडे लोक आहेत यांच्या मदत करण्यासाठी जे तळमळीचा पक्ष कुठला असेल तर तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे. आणि महाराष्ट्राच्या तिजोरीची चाबी हे माननीय अजित पवार साहेबांकडे आहे. त्याच्यामुळं कोणीही जरी असलं बाहेर तरी तिजोरीची चाबी त्या ठिकाणी अजितदादा पवार साहेबांकडे असल्यामुळं लोक कंधारच्या लोकांच्या मनामध्ये जो कंधार आहे, शहर आहे, ते शहर करण्यासाठी ही सर्व मंडळी एका बाजू या ठिकाणी आलेली आहे. बाकी औरादकरताही असतील, ते आमचे मार्गदर्शिका आहेत, त्यांना आम्ही विनंती केली की आपल्याला एक चांगला अनुभव आहे आणि आपण आमच्या पक्षामध्ये यावं. आणि ते सुद्धा शिक्षण शिक्षिका असल्यामुळं ते त्यांचा सुद्धा सर्वधर्मीय विचार होता आणि त्या सगळ्या विचाराला त्यांना लक्षात आलं की एक मोठा भाऊ म्हणून चिखलीकर साहेबांनी त्यांना आजपर्यंत छोट्या बहिणीसारखं सांभाळलेलं आहे किंवा त्यांचं नातं आहे, आणि त्या प्रेमापोटी त्यांनी काल या ठिकाणी त्यांच्यासोबत असंख्य जणांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला.
शिंदे सेनेने काही जागा, भाजपला अडीच वाजेपर्यंत चार ठिकाणी उमेदवार भेटले नव्हते, काँग्रेस आता फॉर्म भरत आहे, तर या निवडणुकीमध्ये प्रतिस्पर्धी किंवा कुणाला म्हणून बघता या निवडणुकीमध्ये? आज आपण तर पूर्ण जागेवर फॉर्म भरलेले आहे.
निवडणूक ही कोणाला हरवण्यासाठी निवडणूक लढवायची नसते, निवडणूक ही जिंकण्यासाठी लढवायची.
आणि काही लोकांचं असं ठरलेलं असतं की सत्तेतून पैसा आणि पैसेतून सत्ता, हा मुद्दा आम्हाला काही त्याच्यामध्ये कोणाविषयी बोलायचं नाही. जर आता उद्या भविष्यामध्ये निवडणूक समोर आहे, टीका टिप्पणी कुठपर्यंत होऊ शकतात त्याची आपल्याला सुद्धा ज्ञात आहात. परंतु मी एक सामान्य कार्यकर्ता आहे, वयाची मर्यादा जरी पक्षाने मला जर जबाबदारी दिली असली तरी माझ्या स्वभावामध्ये ते नाही. परंतु जर आपण विकासाच्या मुद्द्यावर बोलणार असाल तर निश्चितच आम्ही विकासाच्या मुद्द्यावर डिबेट करायला तयार आहोत. परंतु या ठिकाणी समोरच्या मंडळीचं काय चालू आहे काय नाही यापेक्षा याचं कारण लक्षात घ्या तुम्ही की या लोकांवरती लोकांनी विश्वास ठेवला होता आणि ज्यांच्या भरोशावरती विश्वास ठेवला तेच लोक जर आज राष्ट्रवादीमध्ये आले तर शेवटी माणसाने विश्वास कोणावर ठेवला? त्या भावनेनं आज त्यांच्याकडे उमेदवार भेटायला भेटत नाहीत. मी तुमच्याकडून ऐकलं, मला काय काय कल्पना नाही, परंतु उमेदवार भेटतील कसे? कारण की ज्यांच्या विश्वासावर ते लोक जात होते उमेदवारी मागायला ते सर्व मंडळी आमचे मन्नानभाई असतील, जफर खान साहेब असतील, ते सर्व मंडळी त्या ठिकाणी आमच्याकडे आल्यामुळं एकतर चिखलीकर साहेबांचा विश्वास आणि त्यातल्या त्यात सर्व जनसामान्यामध्ये राहणारे चोवीस तास सेवेमध्ये राहणारी आमची ही सर्व टीम आणि हे सगळे आमचे जफर जफरुल्ला खान असतील, जफर बाउद्दीन असतील, स्वप्नील पाटील असतील, एखाद्या एखाद्याचं नाव राहून जाईल चुकून तर निवडणूक चालू आहे. म्हणजे हे सर्व टीम चोवीस तास हे जनतेमध्ये असते, कामामध्ये असतात आणि त्याच्यामुळे लोकांना आपण गावा ग्रामीण भागात म्हणतो की सोय करेल ते सोयरा, त्याच्यामुळं जो सोय करेल त्याच्याकडेच माणसं जातात, जो मदत करतो त्याच्याकडेच माणसं जातात.
ह्या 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 रणधुमाळीमध्ये राष्ट्रीय राज्य पातळीवरचे मंत्रिमंडळातले कोण कोण लोक प्रचारासाठी येतील असं काय भाकीत आहे, कसं असेल?
नाही नाही आता आज फॉर्म भरण्याची शेवटची तारीख आहे, उद्या विड्रॉल आहे. उद्या विड्रॉल झाल्यानंतर त्या ठिकाणी पक्षाकडनं तशी मला सूचना आलेल्या आहेत की आपल्याला कोण कोण म्हणजे मान्यवरांची त्या ठिकाणी उपस्थिती लागणार आहे. परंतु निश्चितच सर्व उमेदवारांशी चर्चा करून, कारण की माननीय आमदार चिखलीकर साहेबच हे महाराष्ट्राचे स्टार प्रचारक आहेत, पक्षानंच त्यांची नोंद घेतली तर आपण कशाला दिवाखाली अंधार करायचा. त्याच्यामुळं आपल्यालाही सुद्धा माहित आहे की चिखलीकर साहेबांचं भाषण झाल्यानंतर सहसा कोणाचं भाषण लोक ऐकत नाहीत. त्याच्यामुळे आपल्याकडेच मूळ मुद्दा असल्यानंतर आपण जर वाटलं तर त्या ठिकाणी वरिष्ठ नेत्यांना विनंती करू आणि त्यांना आपण त्या ठिकाणी बोलू, असं आमचं नियोजन या ठिकाणी आहे.
एकच मिनिट.
आणि स्वप्नील पाटील लुंगारे, ज्यांचं नाव हनुमंत, त्यांना उर्फ स्वप्नील असं लाडाने या ठिकाणी म्हणतात, त्यांना नगराध्यक्षपदासाठी या ठिकाणी पक्षाच्या वतीनं उमेदवारी देण्यात आलेली आहे. आणि प्रभागातील खाली दहा प्रभागामध्ये वीस उमेदवार हे त्या त्या आरक्षणाच्या नुसार त्या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. अतिशय काही अनुभवी उमेदवार आहेत ज्यांनी याआधी महानगरपालिकेमध्ये काम केलेलं आहे आणि काही अनुभवी उमेदवाराला सुद्धा आम्ही यावेळेस त्यांना विनंती करून थांबवलं आणि काही नवख्या उमेदवाराला या ठिकाणी संधी देण्याचा प्रयत्न या ठिकाणी आमचा झाला. या ठिकाणी निरीक्षक म्हणून
आताच आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाचे सरचिटणीस, नांदेड जिल्हा परिषदेचे माजी सभापती प्रवीण पाटील चिखलीकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या संदर्भाने भूमिका या निवडणुकीच्या अनुषंगाने या ठिकाणी महाराष्ट्राला अवगत केली. यामध्ये त्यांनी नगराध्यक्ष पदाचा एक उमेदवार, त्यामध्ये स्वप्नील उर्फ हनुमंत पाटील डोंगारे यांचं नाव आणि त्यांच्या समावेश आरक्षणाच्या आराखड्यामध्ये जो प्रोग्राम आहे त्यासह वीस उमेदवार हा नामनिर्देशन पत्र फक्त आतापर्यंत एक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आतापर्यंत माहिती अपडेट आहे, त्यामध्ये त्यांनी एक नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आणि वीस सर्व जागेवरचे उमेदवार अशी त्यांनी नामनिर्देशन पत्र दाखल केले आहेत. त्यांनी आता आपल्याला पूर्ण या निवडणुकीच्या संदर्भानं माहिती दिली. त्या अनुषंगाने त्यांनी हा एक मुद्दा मांडला की स्टार प्रचारकाच्या यादीमध्ये आमदार प्रताप पाटील चिखलीकरच आहेत आणि लोक दुसऱ्यांचं भाषण ऐकत नाहीत, ते प्रताप पाटील चिखलीकरांनाच या ठिकाणी मानतात, लोकनेते म्हणून त्यांनाच स्वीकारतात. हाही त्यांनी या ठिकाणी आशावाद व्यक्त केला. आणि या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नगराध्यक्षाच्या उमेदवाराच्या पदासह इतर सर्व जागा पट्टीने आणि फरकाने निवडून येतील असा या ठिकाणी आशावाद व्यक्त केला. Star Bharat न्यूजसाठी राजरत्न गायकवाड, नांदेड.